आपण पाहत आहात sangharshayan न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. भादोले येथे कोयत्याने सपासप वार करून खून. हातकणंगले तालुक्यातील भादोले येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आधी पत्नीच्या डोळ्यात चटणी टाकली, त्यानंतर कोयत्याने गळ्यावर सपासप वार करून पत्नीची निर्घृण हत्या केली आहे. रोहिणी पाटील असं मृत महिलेचं नाव आहे, तर प्रशांत पाटील असं पत्नीची हत्या करणाऱ्या पतीचे नाव आहे. प्रशांतने रोहिणीच्या डोळ्यात चटणी टाकून गळ्यावर सपासप वार करून हत्या करून पळून गेला होता. पोलिसांनी मोठ्या शिताफीने रात्री उशिरा ताब्यात घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भादोले कोरेगाव रस्त्यावरील भादोलेच्या हद्दीत पत्नी रोहिणी प्रशांत पाटील वयवर्ष अठ्ठावीस, राहणार भादोले, तालुका हातकणंगले हिच्या डोळ्यात त्याने चटणी टाकून आरोपी पती प्रशांत पाटील याने कोयत्याने वार केला. ही घटना काल सोमवार दिनांक एकोणतीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याची नोंद वडगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा झाली. sangharshayan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.